एका गरीब घराण्यात जन्मलेल्या मुलाने संपूर्ण फुटबॉल जगात आपले नाव कोरले, तो म्हणजे CristianoRonaldo. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या Drive With Diaries या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका फुटबॉलपटूचा प्रवास ज्याने मेहनतीच्या जोरावर इतिहास रचला, CristianoRonaldo. 7 February 1985 रोजी पोर्तुगालच्या मदेरा बेटावर एका गरीब कुटुंबात जन्मलेला हा मुलगा लहानपणीपासूनच फुटबॉलसाठी वेडा होता. त्याचे वडील माळी म्हणून काम करत होते आणि आई घरकाम करत होती. परिस्थिती फार हलाखीची होती, पण रोनाल्डोचा आत्मविश्वास मात्र अढळ होता. अवघ्या 12व्या वर्षी त्याच्या आई-वडिलांपासून दूर झाला. त्याने स्पोर्टिंग लिस्बन क्लबमध्ये प्रवेश घेतला. मात्र यशाचा मार्ग सोपा नव्हता. त्याच्या फुटबॉल कौशल्यावर लोक हसत, पण त्याने फार मेहनत घेतली आणि स्वतःला सिद्ध केले. त्याच्या मेहनतीचं फळ त्याला लवकरच मिळालं. अवघ्या 18व्या वर्षी त्याने मँचेस्टर युनायटेडने साईन केलं. इथेच त्याला जगभरात ओळख मिळाली. त्यानंतर 2009मध्ये रोनाल्डोने जगातील सर्वात महागडा ट्रान्सफर केला आणि रिअल माद्रिदमध्ये सामील झाला. इथेच त्याने आपल्या करिअरचा सुवर्णकाळ गाठला. 4 बॅलन, 4 चॅम्पियन लीग आणि अनेक विक्रम. रोनाल्डोने यशाची नवीन व्याख्या निर्माण केली. CristianoRonaldo म्हणतो, तुमचे प्रेम मला मजबूत बनवते, तुमचा द्वेष मला अडथळ्यांवर मात करण्याची प्रेरणा देतो. तसेच फक्त टॅलेंट असून उपयोग नाही, मेहनत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, हा होता Cristiano रोनाल्डोचा प्रेरणादायी प्रवास. त्याने दाखवून दिलं की मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास असेल तर कोणतेही स्वप्न पूर्ण होऊ शकतं. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Drive With Diaries या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया एका नव्या प्रेरणादायी प्रवासासोबत.